भावा बहिणीचं अतूट नात्याचं जे प्रेमाचं प्रतीक आहे तो म्हणजे रक्षाबंधन. सगळ्या भावा बहिणीसाठी रक्षाबंधन एक स्पेशल दिवस असतो. तसं तर सगळेच दिवस स्पेशल आहेत भावा बहिणीसाठी, पण हा एक खास दिवस असतो. किती जरी रुसवा फुगवा असेल तरीसुद्धा प्रेमामध्ये गोडवा असतो. असं नातं म्हटलं की भावा बहिणीचं नातं. तर आजची थाळी आपली रक्षाबंधन स्पेशल आहे. तर या नात्यामध्ये जसं सगळे चवी आहेत त्याच पद्धतीने आपल्या ताटामध्ये सुद्धा आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा गोडाचा पदार्थ तयार करून घेऊया. तर त्यासाठी आज गोडाचा पदार्थ आहे ताटामधला मस्त केशर विलायचीयुक्त पाकातली पुरी, मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि त्याचबरोबर सुमधुर असं गोड. तर जसं भावा बहिणीचा नात्यामध्ये असतो त्याच पद्धतीने. तर इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. कपाने मोजल्यास 3 कप इतकं बारीक रवा घ्यायचं, बारीक नसेल तर मिक्सरला फिरवून घ्या. आणि त्याच कपने 1 कप गव्हाचं पीठ, 2 चिमूट मीठ आणि त्याचबरोबर पाव कप तेल टाकून घेतलेलं आहे. तेल साधंच टाकायचं आणि छान असं ह्या रव्याला किंवा पिठाला छान व्यवस्थित लावून घ्यायचं. हे साठा व्यवस्थित मूठ वळेपर्यंत ठेवायचं, म्हणजे पुरी छान खुसखुशीत तयार होते. तर या ठिकाणी आता 1 कप भर इतकं दूध टाकून घेतलेलं आहे. लागेल तसं आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. दुधामुळे ह्या पुरीला छान अशी खमंग चव येते. तर इथे छान असं नेहमीच्या पुरीसारखं पीठ तिंबून घेतलेलं आहे. तर याला झाकून ठेवूया. तर या ठिकाणी इथे मला फक्त 1 कप दूध आणि अर्धा कप पाणी लागलेलं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. आता बाजूला ठेवल्यानंतर यासाठी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाकासाठी इथे मी 3 कप इतकं साखर घेतलेलं आहे आणि 3 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे साखर पाण्यात विरघळेपर्यंत आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी 4 ते 5 हिरवी वेलची ठेचून टाकलेला आहे आणि सोबतच 2 चिमूट इतकं इथे मी केशरच्या काड्या टाकून घेतलेल्या आहे. नसेल तर तुम्ही या ठिकाणी थोडासा रंगसुद्धा वापरू शकता, नाही जरी रंग वापरलं तरी काही हरकत नाही. या ठिकाणी आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. मोठ्या गॅसवर छान उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं. तर पाकातल्या पुरीचं पाक जे आहे हलकंसं तार यायला पाहिजे या पद्धतीचा असतो. अगदीच कच्चं राहायला नाही पाहिजे आणि अगदीच एक तारी नको. हलकंसं जेव्हा तार येतो त्यावेळेस समजायचं की आपल्या पाकाच्या पुरीचं जे पाक आहे व्यवस्थित झालेलं आहे. तर या ठिकाणी छान असं साखर विरघळलं की 1-2 उकळी आले की तुम्ही बघू शकता हलकंसं याचं तार बनत आहे. अगदीच एक तारी नाही किंवा अगदीच कच्चं नाही आहे. तर या पद्धतीचं पाक तयार झालं की समजायचं की आपली पाकाची पुरीचं जे पाक आहे व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवूया, झाकून ठेवूया, म्हणजे हे गरम राहते. तर आता रवा भिजायला ठेवलेलं होतं, छान भिजल्या गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं फुलल्या गेलेलं आहे. या ठिकाणी छान तिंबून घ्यायचं, पेढ्याप्रमाणे याचे गोळे तयार करायचं आणि नेहमीच्या पुरीसारखं लाटून घ्यायचं. पण नेहमीची पुरी थोडीशी जाड असते, हे थोडीशी पातळ लाटायची, म्हणजे छान असं खात्या वेळेस कुरकुरीत होतं. यामध्ये आपण साठा टाकलेला आहे, जास्त असं कडक लागणार नाही. कुठल्याही प्रकारची पुरी करत असाल तर केव्हाही पीठ लावायचं नाही, मी नेहमीच व्हिडिओमध्ये सांगत असते. आणि त्याचबरोबर थोडंसं तेलाचा हात लावून आपल्याला ही पुरी लाटायची आहे, जेणेकरून व्यवस्थित लाटता येतो.
आता हे पुरी फुगू नये त्यासाठी आपल्याला काट्याच्या चमच्याने या पद्धतीने छान असं याला छिद्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे फुगणार नाही आणि छान व्यवस्थित आतमधल्यापर्यंत तळल्या जातो, पाकसुद्धा छान शोषून घेतो. एक 5 ते 6 पुऱ्या झालं की तळायला घ्यायचं. तर या ठिकाणी तुम्ही पुऱ्या तळत तळत सुद्धा लाटू शकता. तर पुऱ्या लाटते वेळेस एकसारखं लाटून घ्यायचं, कुठे पातळ कुठे जाड असं नको. तर एक 5 ते 6 पुऱ्या झाल्यानंतर तळून घ्यायचं. तर तळताना जे तेल आहे मध्यम गरम असायला पाहिजे, जास्त कडक तेल नको किंवा अगदीच कमी गरम नको. या ठिकाणी जेव्हा आपण पुरी तेलात टाकतो त्यावेळेस वरच्या साईडला आलं की झाऱ्याने थोडंसं या पद्धतीने दाब द्यायचं, याला फुगवायचं वगैरे नाही, फक्त आपल्याला खालून तळून घ्यायचं. थोडंसं खालच्या साईडला तळलं असं वाटू लागलं, लालसर झालं असं वाटू लागलं की पलटून घ्यायचं. दोन्ही साईडला थोडंसं आलटून पलटून छान लालसर असं तळून घ्यायचं या पद्धतीने. तर या पद्धतीने तळलेली पुरी जेव्हा पाकात टाकतो मस्त चवीला लागतो. त्यासाठी थोडीशी लालसर अशी तळायची, अगदी कच्ची किंवा गव्हाळ ठेवायची नाही. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी साधारण एक 5 ते 6 पुऱ्या तळून झालं की आपल्याला हे जे पुरी आहे पाकामध्ये टाकायचं आहे. तर पाक गरम असायला हवा किंवा पुरी गरम असायला पाहिजे, दोन्हीपैकी कोणते एक असलं तरीही चालतो. तर या ठिकाणी पुरी छान तळल्या गेलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता पाकामध्ये टाकून घेऊया. तर पाक सुद्धा गरम आहे. पाकामध्ये पुरी टाकलं की हलक्या हाताने या पद्धतीने चमच्याने दाब द्यायचं, म्हणजे पाक व्यवस्थित शोषून घेतला जातो. आलटून पलटून घ्यायचं आणि एक अर्ध्या मिनिटासाठी यामध्ये ठेवायचं. त्याचबरोबर आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आणखीन याला छान बनवायचं असेल, आणखीन रुचकर बनवायचं असेल तर यावर थोडेसे ड्रायफ्रूटचे कापसुद्धा टाकू शकता. दिसायलाही मस्त दिसते आणि खायलाही खमंग लागते. तर रक्षाबंधनसाठी करत आहोत म्हणलं तर थोडंसं रिच असेल तरच आपल्याही मनाला मस्त वाटते. आता याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता ताटातली दुसरी रेसिपी किंवा दुसरा पदार्थ तो म्हणजे कढई पनीर. तर इथे मी प्लेटमध्ये घेतलेला आहे चमचाभर बडीशोप, 2 चमचे इतकं धने, 1 चमचा जिरे, 5 ते 6 लवंगा, 6 ते 7 काळे मिरे आणि 2 सुक्या लाल मिरच्या. हे सगळं खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हेच आपला कढईचा मसाला. त्याच कढईमध्ये 2 चमचे इतकं कसुरी मेथी परतून घेतलेली आहे. कढई पनीरसाठी आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कढईमध्ये 5 चमचे तेल, एक मोठा चमचा लोणी आणि त्याचबरोबर अर्धा किलो कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा परतून घ्यायचं. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत, साधारण मध्यम आकाराचे कांदे 6 ते 7 आणि त्याचबरोबर 8 ते 10 काजू, 2 बदाम, 3 चमचे मगजबी यामध्ये टाकून ते सुद्धा परतून घेतलेलं आहे. हलकंसं रंग चेंज झालं की यामध्ये टाकत आहे साधारण एक 300 ते 350 ग्राम टोमॅटो, म्हणजेच एक 4 ते 5 मध्यम आकाराची टोमॅटो पिकलेली घ्यायची, उभ्या फोडी चिरून घेतली ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान नरम होण्यासाठी आणि पटकन वाफण्यासाठी इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. झाकून वाफून घेऊया. आता हे वाफेपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. 2 मध्यम आकाराची शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची चौकोनी फोडी चिरून घेतलेला आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा ते सुद्धा चौकोनी फोडी चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. मधात आपल्याला कांदा टोमॅटो सुद्धा सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून हे सुद्धा करपणार नाही. तर इथे ढोबळी मिरची आणि कांदा छान हलकंसं रंग चेंज झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला पनीर टाकायचं आहे. तर मी भाजीसाठी 400 ग्राम इतकं पनीर घेतलेलं आहे, म्हणजे टोटल अर्धा किलो पनीर घेतलेला होता. त्यापैकी थोडंसं पनीर मी भातासाठी ठेवलेलं आहे आणि एक 4 ते 5 मध्यम आकाराचे तुकडे ग्रेव्हीसाठी ठेवलेला आहे. तर इथे 400 ग्राम पनीर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला जे कढईचा मसाला भाजून घेतलेला होता, धने जिरे बडीशेप, त्याचा मी पावडर तयार करून घेतलेला होता, ते चमचाभर पावडर यामध्ये टाकून घेतलेला आहे. पाव चमचा मीठ टाकलेला आहे, म्हणजे हे पनीर किंवा ढोबळी मिरची आणि त्याचबरोबर कांदे अळणी लागणार नाहीत. तर या ठिकाणी सगळं छान परतून घ्यायचं आहे. इथे आपलं हे पनीर छान परतून झालेलं आहे, यापेक्षा जास्त परतायचं नाही. आता बाजूला ठेवूया. सोबतच इथे कांदा आणि टोमॅटो थोडंसं थंड झालेलं आहे, पुरंच गार झालेलं नाही. यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि सोबतच बाजूला ठेवलेले ते 4-5 ते तुकडे होते पनीरचे, ते सुद्धा टाकून मिक्सरला बारीक असं पेस्ट तयार करून घेतलेलं आहे. इथे ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण एक 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि चमचाभर जिरे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा बॅडगी मिरची पावडर, 1 चमचा इथे मी रेग्युलर मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर तयार करून घेतलेले जे ग्रेव्ही आहे ते टाकून घेतलेले आहे. एक मोठा चमचा लोणी टाकून घेतलेला आहे. तयार करून घेतलेलं कढईचा जे मसाला आहे ते टाकलेला आहे. 1 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. सुरुवातीला भाजून घेतलेलं कसुरी मेथी हातावर चुरून टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ इथे आपल्याला बेतानी टाकायचं आहे. आपण कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा टाकलेलं होतं थोडा आणि त्याचबरोबर पनीरला सुद्धा थोडं टाकलेलं होतं. त्यासाठी बेतानी टाकायचं, सगळं छान व्यवस्थित झाकून एखाद मिनटं वाफून घ्यायचं. त्यानंतर परतून घेतलेलं शिमला मिरची, कांदे आणि त्याचबरोबर पनीर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून यामध्ये छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण लावायचं, तेल साईडला सुटेपर्यंत आपल्याला वाफून घ्यायचं आहे. पर्यंत यावर तडका देण्यासाठी साधारण एक 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायचं आहे आणि छान असं आलं लसणाचा तडका आणि एक पाव चमचा बेडगी मिरची यामध्ये टाकून घेतलेली आहे किंवा काश्मीरी लाल मिरची सुद्धा चालतो. ते टाकून घेतल्यामुळे वरच्या साईडला टाकल्यामुळे छान असं रेस्टॉरंट स्टाईल आपली भाजी तयार होते. आता हे सगळं मिक्स करायचं आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर सुद्धा वरतून टाकून घेतलेली आहे. हे सगळं मिक्स झालं की झाकण लावायचं, 1-2 मिनटं वाफून घ्यायचं. तुम्ही बघू शकता तेल साईडला सुटलेलं आहे.
आणि गरजेनुसार गरम पाणी टाकायचं, म्हणजे भाजी तुम्हाला कितपत दाटसर पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. या ठिकाणी आता सगळं छान व्यवस्थित पाणी यामध्ये मिक्स केलं की परत झाकण लावायचं आणि तेल साईडला सुटेपर्यंत आपल्याला कमी गॅसवर हे भाजी वाफून घ्यायची आहे किंवा शिजून घ्यायचं आहे. तेल साईडला सुटलेलं आहे. इथे आपली हॉटेल आणि रेस्टॉरंट पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. आता याला आणखीन रिच पद्धतीची करायची असेल तर एक 3 चमचे साय फेटून घ्यायचं, मग टाकायचं यामध्ये, किंवा तुम्ही फ्रेश क्रीम सुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी दोन्हीची टेस्ट एकसारखीच येते. आता सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, भाजी तयार झालेली आहे. आता पाहूया मस्त असं व्हेज पुलाव. बिर्याणी फ्लेवरचा हा कमी वेळात होणारा व्हेज पुलाव कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी 2 मध्यम आकाराची उभ्या चिरलेल्या कांद्याच्या फोडी घेतलेल्या आहे आणि सोबतच इथे मी साधारण एक कपभर इतकं फ्लावरचे तुरे आणि त्याचबरोबर अर्धा कप इथे मी बटाट्याच्या फोडी साल काढून मोठ्या फोडी चिरून घेतल्या ते घेतलेलं आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या मधोमध कट केलेल्या घेतलेल्या आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा गाजर साल काढून उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि त्याचबरोबर साधारण छोटे तुकडे इथे मी पनीरचे घेतलेले आहे, साधारण 20 ते 25 आणि थोडीशी इथे मी फ्रोझन मटर सुद्धा घेतलेला आहे. आता भातासाठी इथे मी 3 वाटी इतकं कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही बासमती तांदूळ सुद्धा घेऊ शकता. फोडणीसाठी इथे मी 1 चमचा शहाजिरा घेतलेला आहे. जिरे आणि शहाजिरा यामध्ये फरक असतो. मोठी वेलची, चक्री फूल, 3 ते 4 हिरव्या वेलच्या, 7 ते 8 लवंगा, अर्धा चमचा काळे मिरे, 2 इंचाचा दालचिनीचा तुकडा आणि 2 इथे मी तमालपत्र सुद्धा टाकून घेतलेला आहे. एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचाचा आलं खलबत्त्यात ओबडधोबड ठेचून घेतलेला होता ते सुद्धा यामध्ये टाकून परतून घेतलेला आहे. सुरुवातीला कांदा टाकून परतून घ्यायचा, हलकसं रंग चेंज होईपर्यंत. त्यानंतर सगळ्या भाज्या यामध्ये टाकायच्या आहे. तर या भाज्यांमध्ये तुम्ही कमी करू शकता किंवा याची क्वांटिटी आणखीन वाढवू शकता किंवा यामध्ये तुम्ही आणखीन ॲड सुद्धा करू शकता. व्हेज पुलाव आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर इथे मी खलबत्त्यामध्ये थोडंसं ओबडधोबड आता धने आणि जिरे कुटून घेतलेलं होतं, त्याचं फ्रेश असा पावडर यामध्ये टाकणार आहे. आणि त्याचबरोबर इथे मी टाकत आहे 8 ते 10 काजूच्या पाकळ्या. तर फ्रेश असं थोडंसं धने जिरे खलबत्त्यात ओबडधोबड कुटून यामध्ये टाकलं की त्याची रिचनेस वेगळीच येते. तर या ठिकाणी सगळं परतून घेतलेलं आहे. एक मिनिटभरासाठी आपल्याला हे भाज्या वाफून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे इथे मी बिर्याणी मसाला टाकून घेतलेला, अर्धा चमचा गरम मसाला, स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. हे तांदूळ सुद्धा या भाज्यांपर्यंत सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. आणि त्याचबरोबर इथे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, बॅडगी मिरची पावडर म्हणजे रंग छान येण्यासाठी. 2 चमचे तूप सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये पाणी टाकत आहे. तर 3 वाटी तांदळासाठी इथे मी 6 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. एका वाटीसाठी 2 वाटी प्रमाण घेऊन पाणी यामध्ये टाकलेलं आहे.
झाकण लावूया, गॅसचा फ्लेम मध्यम करून 3 शिट्ट्या काढून घेऊया. 3 शिट्ट्या झालेल्या आहे, कुकर थंड झालेला आहे, मस्त असा आपला व्हेज पुलाव तयार झालेला आहे. तर नेहमी बिर्याणी फास्टमध्ये करता येत नाही, त्यावेळेस तुम्ही या पद्धतीची व्हेज पुलाव करू शकता. तर तुम्हालाही तृप्ती मिळेल आपण काही केलो म्हणून, आणि त्याचबरोबर खायला सुद्धा नेहमीपेक्षा दुप्पट चवीचा असतो. इथे व्हेज पुलाव तयार झालेला आहे. आता पाहूया मस्त अशी ताटातली कुरकुरीत अशी पकोडे किंवा गोबीचे भजे. पत्तागोबीचे भजे करण्यासाठी इथे मी अर्धा किलो पत्तागोबी चॉपरमधून बारीक चॉप केलेला आहे. तुम्ही किसून घेऊ शकता किंवा बारीक चिरून घेऊ शकता. 2 कप बारीक दळलेलं बेसन पीठ, 1 कप कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे. तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पूड, अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी टाकून घेतलेला आहे जिरे आणि अर्धा चमचा ओवा हातावर चुरून टाकायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं, सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. त्याचबरोबर यामध्ये आलं लसणाचं मोठा चमचा इतकं पेस्ट टाकून घेतलेलं आहे. तर पत्तागोबीमध्ये स्वतःचं पाणी असतो, त्यासाठी लगेचच पाण्याचा वापर करायचा नाही. मिक्स केल्यानंतर अंदाज समजतो, त्यानुसार आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा. थोडं थोडं पाणी टाकून थोडंसं घट्टसर असं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं वेळ लागलं तरी हे सैलसर परत तयार होतो. थोडीसे कडक असे भजे आवडतात, कुरकुरीत आवडतात, थोडंसं घट्ट ठेवायचं. तुम्हाला जर नरम भजी आवडतात तर हे पीठ थोडंसं पातळ ठेवलं तरी काही हरकत नाही. यामध्ये सोडा वगैरे काही वापरलं नाही. तर या ठिकाणी आता इथे आपल्याला भजे असेच तयार करून घ्यायचे, थोडेसे कुरकुरीत असे करायचे, त्यामुळे सोडा वगैरे वापरलेलं नाही. तर या ठिकाणी आता इथे पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. आता भजे तयार करण्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. भजे तेलात सोडलं की छान असं वरच्या साईडला येत आहेत. या पद्धतीचं तेल आपल्याला पाहिजे. तर इथे आपल्याला हातानेच हे भजे सोडायचे आहे. ज्या पद्धतीने आपण कांदा भजी वगैरे तेलात सोडतो त्याच पद्धतीने, फार मोठे करायचे नाही, छोटे छोटे आपल्याला हे पिठाचा भाग यामध्ये टाकायचा आहे. कढईमध्ये जेवढे मावते तेवढे भजे टाकायचे. हलकंसं याला आकार धरलं की आपल्याला झाऱ्याने आलटून पलटून छान लालसर रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर गॅस फार मोठा ठेवायचा नाही, मध्यम गॅसवर हे तळून घ्यायचं. थोडंसं वेळ दिलं की छान कुरकुरीतपणा या भज्याला येतो. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, मस्त असे भजे तयार होतात. भजी छोटे छोटे टाकलं की छान खमंग कुरकुरीत तयार होतात. तर हाताला थोडंसं पाणी लावल्यामुळे व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला पीठ सोडता येतो, म्हणजे भजी तयार करता येतो. तर ताटामधला अखेरचा पदार्थ तो म्हणजे फुलका. तर इथे मी गव्हाचं पीठ नेहमीच्या चपातीच्या पिठाप्रमाणेच तिंबून घेतलेलं होतं. छोटी चपाती तयार करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर तव्यावर भाजून घेतलेले आहे आणि एका साईडला दुसऱ्या गॅसवर भाजून घेतलेला आहे. इथे आपला फुलका तयार झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही चपाती सुद्धा करू शकता, आवडत असेल तर पुरी सुद्धा करू शकता. सगळे जिन्नस तयार झालेले आहेत, ताट वाढून घेऊया.
तर यामधला तुम्हाला कोणता पदार्थ जास्तीचा आवडलेला आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर साधी सोपी ही थाळी आहे, अगदी 1.5 तासामध्ये तयार होते. रक्षाबंधन स्पेशल असलेली ही थाळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. साधीच थाळी आहे पण पटकन करू शकता आणि तुम्ही तुमच्या भावासोबत थोडीशी गप्पा गोष्टी करू शकता, अशी ही थाळीचा प्रकार आहे. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबत सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये आपण भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.